आणि याच्यावरती वॉरंटी पण भेटून जाईल.
वॉरंटी भेटेल तुम्हाला सहा महिन्याची वॉरंटी आणि तीन सर्व्हिसिंग फ्री भेटणार तुम्हाला या गाडीवर.
दोन दोन ज्या सेलेरिओ आहेत त्या इथे आहे आणि मायलेज जर पाहिलं ना तुम्हाला नेक्स्ट लेवल या गाडीमध्ये भेटतं.
सेकंड हँड गाडीच्या किमतीत तुम्हाला नवीन गाडी भेटणार आहे. एक्सेल सिक्स अल्फा व्हेरियंट आहे, फक्त दोन लाखाला देणार आहोत आपण ही गाडी. तुम्ही फक्त वीस टक्के डाऊन पेमेंट भरा, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आपण लोन करून देऊ.
न्यू लुकमधली ती वॅगनार सीएनजी मध्ये आहे का? ऑटोमॅटिकमध्ये दोन हजार.
हो, अठराची गाडी अडीच लाखापासून आपल्याकडे इको गाडी अवेलेबल आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate. इथे तुम्ही सर्व ज्या गाड्या पाहतायत ना त्या गाड्या सर्व सेलसाठी आहे आणि मारुती सुझुकीच्या कार म्हटलं की तुम्हाला कुठलंही टेन्शन घेण्याचं कारण नाही, कारण की इथे तुम्हाला सर्व गाड्यांवरती वॉरंटी देखील भेटणार आहे आणि सोबतच तुम्हाला भरपूर असे बेनिफिट देखील भेटणार. त्यामुळे तुम्ही माझ्या मागे पाहू शकता भरपूर कारचं जे कलेक्शन आहे हे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सोबतच company fitted C N G गाड्या पाहिजे तुम्हाला, पेट्रोल इंजिनमध्ये पाहिजे, डिझेल इंजिन पाहिजे आणि खास करून मारुतीच्या गाड्या पाहिजे, तर असा स्टॉक खास मी तुमच्यासाठी घेऊन आले. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण चौगुले इंडस्ट्रीज ट्रू व्हॅल्यू जे की एरंडवणे या ठिकाणी आहे या ठिकाणी शूट करत आहोत आणि भरपूर जो कारचा स्टॉक आहे हा मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बेस्ट डीलमध्ये गाड्या आहेत. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ट्रू व्हॅल्यूकडून आपल्याला जोडले गेले आहेत महेश सर. महेश सर, खूप खूप स्वागत आहे आपल्या Marathi car news YouTube channel.
Thank you sir, तुम्हालाही भेटून फार चांगलं वाटलं. जय
नक्कीच सर, आणि फर्स्ट व्हिडिओ आपला शूट होतोय त्यामुळे तुमचं Marathi Car News फॅमिलीमध्ये स्वागत आहे.
हो सर. हो सर,
तर आपल्या शोरूमबद्दल थोडंसं इंट्रोडक्शन द्या बरं.
आपला चौगुले डीलरशिपचा ट्रू व्हॅल्यूचा शोरूम आहे. आज जवळ जवळजवळ वीस वर्षापासून आपण या इंडस्ट्रीज आहेत, ट्रू व्हॅल्यूच्या इंडस्ट्रीज.
ओके, बरं
आपल्याकडे आता जवळजवळ एकशे चाळीस गा गाड्यांचा स्टॉक आहे. त्यात तुम्ही बघू शकता सर्टिफाईड गाड्या पण आहेत भरपूर, त्यात इन्स्पेक्टेड गाड्या पण आहेत. जवळ जर बघितलं तर लाख रुपयापासून तर बारा लाखापर्यंत आपल्याकडे गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे.
बरं सर, आता ट्रू व्हॅल्यूमधून जर गाडी घेतली तर आपले व्ह्युअरचे काय फायदे होणार?
सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं सर, तुम्हाला गाडी नॉन ॲक्सिडेंट भेटते. आता जे मार्केटमध्ये जी फसवणूक चालते, जे ॲक्सिडेंट वगैरे गाड्या विकून टाकतात की फ्लॅटमधल्या गाड्या विकून टाकतात, अशा आपल्याकडे कुठल्याच गाड्या राहत नाही.
बरं, ओके
आणि अजून जर बघितलं तर आपल्याकडे सगळ्या गाड्या ज्या असतात त्या सर्टिफाईड असतात, त्यात इन्स्पेक्टेड पण असतात.
ओके,
सर्टिफाईड गाड्या राहिल्यात तर मग त्यावर वॉरंटी वगैरे असते तुम्हाला प्रॉपरली.
बरं,
परत गाडींवर तुम्हाला सर्व्हिसिंग वगैरे असतात. ऑल ओव्हर इंडिया तुम्ही कुठेही करू शकता सर्व्हिसिंग.
ओके
आणि उद्या जर गाडीला काही झालं तर तुम्ही आम्हाला उद्या उठून तुम्ही फोन करू शकता, एक चांगलं असतं तुम्हाला.
ओके. आणि जर लोन घ्यायचं असेल तर?
लोनचे पण आपल्याकडे आहेत बरीचशी सोय, नॅशनलाइज बँक वगैरे, H D F C bank वगैरे बरेचशा बँक आहेत आपल्याकडे.
ओके
फायनान्स वगैरे पण आहेत, बँक वगैरे पण भरपूर आहेत आपल्याकडे.
ओके. तर स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्हाला जर कुठली ट्रू व्हॅल्यूमधून गाडी घ्यायची असेल तर नक्की या ठिकाणी व्हिजिट देऊ शकता. जवळपास इथे दीडशे ते दोनशे गाड्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटतं. तर आता आपण काही काही बेस्ट डील घेऊया ज्या की आपले व्ह्युअर्स नक्कीच इथे येतील.
बरं,
आपली प्राइस रेंज काय स्टार्ट होते गाड्यांची?
लाख रुपयापासून गाडींची प्राइसिंग चालू आहे.
ओके,
त्यात जर लोन वगैरे करायचं असेल तर सात वर्ष जुनी गाडींवर आम्ही लोन करून देतो.
सात ते आठ वर्ष जुनी गाडींवर लोन करून देतो आणि वॉरंटी पण प्रोव्हाइड करतो त्यात. तुम्ही बघू शकता पुढे.
बरं चालतंय. बरं, पहिली ब्रेझाची डील द्या बरं आम्हाला बेस्ट.
ही ब्रेझा सर माझ्याकडे दोन हजार वीसमधली गाडी, Z X I plus variant, Vitara ब्रेझातली सगळ्यात टॉप मॉडेल, पेट्रोल इंजिनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं वन पॉईंट फाईव्ह इंजिन आणि पेट्रोल प्लस स्मार्ट हायब्रिड आहे, तर मायलेज देखील चांगला आहे सर.
बरं, पेट्रोल इंजिनमध्ये. बरं, अच्छा,
ही तुम्हाला जर बघितली ना साडेनऊ लाखात आपण देणार आहे, त्यातनं पण तुम्हाला डिस्काउंट वगैरे करू.
आणि याच्यावरती वॉरंटी पण भेटून जाईल.
वॉरंटी भेटेल तुम्हाला सहा महिन्याची वॉरंटी आणि तीन सर्व्हिसिंग फ्री भेटणार तुम्हाला या गाडीवर.
येस, सो ही ब्रेझा जर पाहिजे दोन हजार दोन हजार वीसची गाडी आहे.
वीसमधली गाडी.
छोटी कॉम्पॅक्ट जर गाडी पाहिजे असेल तर इथे आपल्याकडं एस्प्रेसो आहे, ती सुद्धा आहे.
सिटीच्या हिशोबाने जर तुम्ही गाडी शोधत असाल, अवेलेबल आहे माझ्याकडे आता दोन हजार वीसमधली एक्सप्रेसो गाडी अवेलेबल आहे. तिची किंमत पण आपण पाच लाख रुपये लावली, त्यातनं पण निगोशिएबल होईल.
ओके, प्युअर पेट्रोल असणार आहे.
गाडीवर तुम्हाला हो गाडीवर तुम्हाला वर्षभराची वॉरंटी आणि तीन सर्व्हिसिंग फ्री आहेत तुम्हाला या गाडीवर.
ओके, चालतंय. एस्प्रेसो दोन हजार दोन हजार वीसची गाडी.
वीसमधली गाडी.
ओके, पुढची सेलेरिओ.
सेलेरिओ दोन हजार बावीसची गाडी आहे, factory fitted C N G आहे.
ओके,
ही तुम्हाला फक्त आपण सहा लाखात देणार आहे, छत्तीस हजार चाललेली, यातनं पण तुम्हाला अजून निगोशिएबल करून देऊ.
येस, किमती नक्कीच नेगोशिएबल असणार आहे.
यावर पण लोन फॅसिलिटी हो. आणि व्हिडिओ बघून आलात तर अजून प्राधान्य असेल तुम्हाला आणि पाच हजारच्या कंपल्सरी तुम्हाला त्यात एम जी ए किंवा पाच हजारच्या ॲसेसरीज वगैरे फ्री देऊ आम्ही.
बरोबर, येस. त्यामुळे आपला रेफरन्स सांगायला विसरू नका. आपल्या व्ह्युअरसाठी स्पेशल जो डिस्काउंट आहे तो असणार आहे. दोन दोन ज्या सेलेरिओ आहेत त्या इथे आहे आणि मायलेज जर पाहिलं ना तुम्हाला नेक्स्ट लेवल या गाडीमध्ये भेटतं. अजून एक एस्प्रेसो आहे.
अजून एक्सप्रेसो आपल्याकडे दोन हजार वीसमधली गाडी आहे, factory fitted C N G, फक्त साडेचार लाखात, त्यातनं पण निगोशिएबल होईल अजून.
बरं, Okay, company fitted C N जीमध्ये गाड्या आहेत. ह्या गाडीला किती मायलेज भेटेल?
सर कंपनी क्लेम हिचा अडतीसचा आहे, सिटीत वापरायला देखील चांगली आहे गाडी, स्ट्रॉंग आहे चालवायला पण. चौतीस हजार चाललेली गाडी फक्त ही पण.
ओके, आणि किती मायलेज भेटेल याच्यावरती?
ही तुम्हाला अडतीस कंपनी म्हणते, पण जवळजवळ तुम्हाला देईल बत्तीस तीसच्या आसपास देईल तुम्हाला ही.
ओके, येस. सो गाडी जर पाहिली company fitted C N G ऑप्शनमध्ये आहे. आपला ॲड्रेस एकदा सांगून द्या बरं.
अं, Ner Mhatre bridge, D P road, Karvenagar, Erandwane.
Okay, चालतंय. त्यानंतर इकडे जर पाहिलं एक्सेल सिक्स देखील आहे, एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये.
हो,
काय डील आहे सर?
सेकंड हँड गाडीच्या किमतीत तुम्हाला नवीन गाडी भेटणार आहे. एक्सेल सिक्स अल्फा व्हेरियंट आहे, वर्षभराची वॉरंटी गाडीवर तुम्हाला.
ओके
नवीनची किंमत साडेसतरा लाख रुपये, आपण फक्त साडेबारा लाखात ना तिला देणार आहेत आणि ऑन टेबल पन्नास हजारचं डिस्काउंट. आणि अजून जर सरांचा रेफरन्स नाही आलात तुम्ही तर तुम्हाला पंचवीस हजार रुपयाचं डायरेक्ट डिस्काउंट होईल त्यावर.
ओके, आणि गाडी जर पाहिली automatic gear बॉक्समध्ये.
Automatic alpha C V T gear बॉक्समधली गाडी तुमची.
Yes, one point five litre petrol engine natural speed तुम्हाला मिळणार आहे. के टेनची काय बेस्ट दिले सर?
के टेन दोन हजार चौदाची सेकंड ओनर गाडी आहे, फक्त दोन लाखाला देणार आहोत आपण ही गाडी. दोन लाखात के टेन आहे, सी एन जीमध्ये ती पण अजून अवेलेबल.
ओके, आणि ती सुद्धा सी एन जीमध्ये. ओके, कंडिशन तुम्ही पाहू शकता. एम एच बारा चौदा आहे, एम एच चौदा पासिंगमध्ये.
एम एच चौदा गाडी.
ओके, त्यानंतर हा जो सेलेरिओचा जो स्टॉक आहे ना तुम्ही पाहू शकता आणि ह्या गाड्या भरपूर डिमांडमध्ये असतात.
हो,
बरं चालते, द्या बरं बेस्ट प्राईस जरा.
ही सेलेरिओ माझ्याकडे झेड एक्स आहे, ओल्ड लुक, दोन हजार वीस मधली गाडी, तेहतीस हजार चाललेली आहे, फक्त साडेपाच लाखाला आपण ती गाडी देणार आहेत. त्यावर तुम्हाला सहा महिन्याची वॉरंटी वगैरे प्रोव्हाइड करणार आहेत आणि लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल असेल यावर.
आणि महत्त्वाचं म्हणजे गाडी ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये.
हो,
आता समजा सिबिल जर चांगला असेल सॅलरीड पर्सन असेल तर मग अ, याच्यावरती लोन किती होऊन जाईल? दोन हजार वीसची गाडी म्हटलं.
लोन गाडीवर आपण तुम्ही फक्त वीस टक्के डाऊन पेमेंट भरा, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आपण लोन करून देऊ.
ओके,
आणि जर तुम्हाला प्री अप्रुव्हल वगैरे असेल तर शंभर टक्का लोन देखील आपण करून देतो यावर तुम्हाला.
करून देऊ शकतो. ओके, सी एन जीमध्ये आहे का कुठला ऑप्शन सेलर?
सी एन जीमध्ये आपल्याकडे बघा, दोन हजार वीसची गाडी आहे, factory fitted C N G. दोन हजार वीसची फक्त साडेपाच लाखात आपण गाडी देणार आहे तुम्हाला.
साडेपाच लाखामध्ये
बासष्ट हजार चाललेली, सिक्स मंथ वॉरंटीमधली सेलेरिओ सी एन जी गाडी आहे तुमच्याकडे अवेलेबल.
सी एन जी गाडी. न्यू लुकमधली ती वॅगनार सी एन जीमध्ये आहे का?
हो, सी एन जीमध्ये.
ओके, त्या गाडीची सुद्धा सर भरपूर मागणी आहे. काय बेस्ट डीलमध्ये देत आहे आम्हाला?
ही दोन हजार एकवीसमधली गाडी आहे.
बरं,
हिला देखील तुम्हाला वर्षभराची वॉरंटी आहे.
ओके
पाच लाख पन्नास हजार रुपये हिची पण किंमत आहे. यातनं पण तुम्हाला निगोशिएबल होऊन जाईल आणि लोन वगैरे देखील होऊन जाईल.
ओके दोन हजार एकवीसची company fitted C N G गाडी चाललेली आहे अडुसष्ट हजार किलोमीटर. सो अशाच व्हरायटीज ऑफ कार्स जे आहेत ते तुम्हाला इथे पाहायला भेटतात, त्यामुळे इथे तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. सर, एकदम मार्केटमध्ये म्हणजे मोस्ट डिमांडिंग म्हणजे बरोबर
हा, मोस्ट डिमांडिंग गाडी आहे स्विफ्ट. बरेचसे आमचे कस्टमर जे असतात ते फार म्हणतात की त्यांच्या भाषेत देखील म्हणतात, तुकडा गाडी अवेलेबल आहे का?
बरोबर. आणि दोन चाव्या आहेत गाडीच्या.
ही बघा, दोन चावी आहे, सेंट्रल लॉकिंग देखील अवेलेबल आहे. दोन हजार पंधराची झेड एक्स I गाडी आहे. अं, तुम्हाला फक्त पन्नास हजार चाललेली गाडी साडेचार लाखात आपण देणार आहेत. ही- हा हो सर, एकदम साडेचार लाखात झेड एक्स I गाडी आणि होईल.
साडेचार लाखामध्ये, आणि त्याच्यामध्ये पण मान सन्मान नक्की होऊन जाईल. इकडे जर पाहिला तर सर्व ट्रू व्हॅल्यू सर्टिफाईड जे स्टिकर आहे तुम्ही गाड्यांवरती पाहू शकता. काही गाड्यांवरती ट्रू व्हॅल्यू इन्स्पेक्टेड आणि ट्रू व्हॅल्यू सर्टिफाईड अशा दोन मध्ये जे आहे ते तुम्हाला गाड्या.
सर्टिफाईड क्रायटेरिया. इन्स्पेक्टेड म्हणजे गाडीला कुठल्याही पद्धतीची वॉरंटी वगैरे येत नाही.
ओके
सर्टिफाईड म्हणजे तीनशे शहात्तर चेक पॉईंट झालेल्या गाड्या असतात.
ओके
त्यात तुम्हाला वॉरंटी, इंजिन प्रोटेक्शन वगैरे, परत लोन वगैरे या सगळ्या गोष्टींची तुम्हाला हमी असते.
बरं सर, आता आपले व्ह्युअर्स आहेत, त्यांचं बजेट एक लाखाच्या आसपास आहे, त्यांच्यासाठी काय ऑप्शन आहे का?
अच्छा, एक लाखाच्या आसपास बघा, आपल्याकडे नॅनो आहे सर. दोन हजार पंधराची गाडी आहे, फक्त चाळीस हजार चाललेली, एकदम बेस्ट कंडिशन गाडी आहे.
बर
मी स्वतः जे माझे जे मित्र परिवारात असेल त्यांना सुद्धा रेफर केलं, एवढी बेस्ट गाडी आहे.
बर
नॅनो आहे आणि फार चांगलं म्हणजे रिअर साईड व्हील ड्राईव्ह गाडी आहे तुमची.
बरोबर.
ही आपण तुम्हाला फक्त सव्वा लाखात देणार आहेत.
ओके,
ही सव्वा लाखाची फायनल असेल. त्यात पण जर व्हिडिओ वगैरे बघून आलात तर त्यात मान सन्मान करून देऊ.
येस. सो ही दोन हजार पंधराची आहे. आता ओल्ड जी वॅगनार आहे कंपनी फिटेड सी एन जीमध्ये, पुढची वॅगनारची काय डील आहे?
दोन हजार पंधराची गाडी बावन्न हजार चाललेली आहे, व्ही एक्स आहे. या सेंट्रल लॉकिंग, दोन चाब्या अवेलेबल आहेत. ही गाडी फक्त आपण तुम्हाला देणार चार लाखाला.
चार लाखामध्ये, त्याच्यामध्ये पण मान सन्मान.
त्यावर पण तुम्हाला मान सन्मान होऊन जाईल आणि निगोशिएबल पण होऊन जाईल त्यातनं.
ओके, चालते. सो भरपूर गाड्या आहेत, अजून देखील काही बलेनो गाड्या घेऊया. आता बलेनो चार आहेत इथे, तशा तर भरपूर असतात. तर सर, रेड ब्युटीची काय आम्हाला बेस्ट डील देत आहे बरं?
रेड ब्युटी शून्य सातशे वीस गाडीचा नंबर आहे.
ओके,
गाडी एम एच बारा पासिंग आहे. ही तुम्हाला फक्त आपण साडेपाच लाखात देणार आहेत. ऑटोमॅटिक गाडी आहे अजून परत. हो, अठराची गाडी, सर्टिफाईड आहे.
ॲटोमॅटिकमध्ये दोन हजार दोन हजार अठराची.
सहा सहा महिन्याची वॉरंटी आणि तीन सर्व्हिसिंग फ्री आहे तुम्हाला या गाडीवर.
येस, आणि C V T gearbox तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. सो या गाडीचा देखील तुम्ही नक्की विचार करू शकता. पुढची बलेनो?
बुक झाली.
ही बुक झालेली. ओके, गाड्या देखील पटकन बुक होतात बरं का, व्हिजिट करा. पुढची बलेनो झेटा मॉडेल आहे.
हा, दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. पाच लाख नव्वद हजार रुपये गाडीची किंमत लावली. यावर तुम्हाला लोन वगैरे होऊन जाईल. आणि एकदम चॉईस कलर आहे सर हा.
ओके
माझ्याकडे एकच गाडीचा असा चॉईस कलर आहे हा.
ओके आणि हे अल्फा मॉडेल असणार.
अल्फा वेरियंट हा, टॉप मॉडेल, बेस्ट कंडिशन गाडी.
ओके, तर आता तुम्ही कार तर भरपूर पाहिल्या, आम्हाला काही इको गाड्या दाखव बरं. इको गाड्यांची भरपूर मागणी असते.
आहेत ना सर, अडीच लाखापासून आपल्याकडे इको गाडी अवेलेबल आहे.
अच्छा, हीच ती इको आहे का?
हो.
ओके, गाडी जर पाहिली, अच्छा, बाहेरून सी एन जी बसवलेली.
हो, बाहेरनं सी एन जी आहे, सेवन सीटरमध्ये अवेलेबल आहे.
ओके
दोन हजार अकराची गाडी फक्त अडीच लाखात देणार तुम्हाला. सिंगल ओनर गाडी आहे, गाडी पुण्यातलीच आहे आणि
ओके, सिंगल ओनर. आणि गाडी जर पाहिली तर अ, व्यवस्थित चेक पॉईंट थ्रू जे आहे ते इथे अ, गाड्या घेतल्या जातात, त्यामुळे तुम्हाला देखील एक ट्रस्ट येतो. डॉक्युमेंट वगैरे देखील आपले सर्व ओके.
हो, क्लिअर असतात सर.
तर व्हरायटीज ऑफ कार जे आहे ते इथे उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. आणि येत्या सतरा जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत कार मेळावा जो आहे तो भरवलेला आहे चौगुले इंडस्ट्रीजने आणि त्याचे डिटेल आपल्याला महेश सर देतील. सर, त्याच्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती सांगा.
आता आपला सतरा ते एकोणवीस तारखेपर्यंत जानेवारी महिन्यात दोन हजार पंचवीसला शिंदे ग्राउंड, फन थिएटरचा मागे, वडगावात, सिंहगड रोडला भ- भव्य मोठा, म्हणजे जवळजवळ ना अडीचशे प्लस गाडींचा स्टॉक असेल. त्यात तुम्हाला पन्नास प्लस ऑटोमॅटिक, पन्नास प्लस डिझेल गाड्या, पन्नास प्लस सी एन जी गाड्या, अशा स बऱ्याचशा गाड्या तुम्हाला तिथं बघायला भेटतील.
ओके
आपण देखील त्यात पार्टिसिपेट केलं आहे. म्हणजे काय असतं सर, एक बेनिफिट, जे कस्टमर असतात, जे बाहेरनं येतात, त्यांच्यासाठी बऱ्याचशा गाड्यांचा स्टॉक असतो.
हम्म.
त्यामुळे त्यांना गाडी खरेदी करण्यात कुठलीच तिथं हिचकीच होत नाही. बऱ्याचशा गाड्या तिथं अवेलेबल राहिल्यामुळे ना बेस्ट डील देखील भेटून जाते.
अच्छा,
आणि ट्रू व्हॅल्यू म्हणजे अख्ख्या ज्या पुण्यातल्या ट्रू व्हॅल्यू त्या तिथं येणार आहेत, जे डीलरशिप वाईज आहेत ते सगळे ट्रू व्हॅल्यूवाले येणार आहेत तिथं.
ओके ओके अच्छा,
त्यामुळे तुम्हाला जी स्वप्नातली गाडी असेल त्यात तुम्हाला भेटणारच तिथे, हां, शंभर टक्के.
येस येस त्यामुळे नक्की तुम्ही व्हिजिट देऊ शकता. आणि यांचं जे ॲड्रेस आहे हा एरंडवणे या ठिकाणी आहे. ॲड्रेस हा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, गुगल मॅपचं लोकेशन ते सुद्धा मिळून जाईल. सो हा व्हिडिओ तुम्ही ज्यावेळेस पाहणार आणि इथे जर आले तर हा व्हिडिओ त्यांना दाखवायला विसरू नका आणि आपला रेफरन्स देखील द्या, जेणेकरून किमतीमध्ये तुम्हाला चांगला जो मान सन्मान आहे हा नक्कीच केला जाईल. बाकी धन्यवाद महेश सर, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला तुमच्या पूर्ण स्टॉकची माहिती सांगितली.
Thank you sir, thank you.
तर भेटूया मित्रांनो पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.